जय हरी. अं, भानुदासाच्या कुळी महाविष्णूचा अवतार. जसं भानुदासाच्या कुळात महाविष्णूचा अवतार म्हणजे नाथ महाराजांचा अवतार हा झालेला आहे आणि नाथ महाराजांचा पुढचा अवतार हा साधू महाराजांचा आहे. साधू महाराजांची ही वारी जवळपास तीनशे वर्षापासून कंधारहून पंढरपूरला निघते आणि त्याच वारीचे रूपांतर हरिभक्तपरायण वैकुंठवासी सीताराम महाराज आणि बाबू अं, वैकुंठवासी शंकर महाराज कंधारकर यांनी एकोणीसशे छप्पन मध्ये दिंडीची सुरुवात केली आणि ती दिंडी आज जवळपास एकोणसत्तर वर्ष झालं त्या दिंडीची सुरुवात चालू आहे. आम्ही कंधारवरून एकोणीस जूनला निघालोय आणि तीन जुलैला पंढरपूर येथे पोहोचणार आहे. आज हा चौदा दिवसांचा प्रवास आहे. आज आमचा मुक्काम अहमदपूर येथे आहे आणि आमच्यासोबत जवळपास सातशे ते हजार लोक जवळपास आमच्या सोबत आहेत.
मला एक सांगा, सरकारकडून प्रतिवर्षाप्रमाणे दिंडीसाठी अनुदान दिलं जाते. यावर्षीचं अनुदान आपल्याला मिळालं का आणि ते किती मिळालं?
आम्हाला सरकार किंवा प्रशासनाकडे कोणतंही अनुदान भेटलेलं नाही. आम्ही सरकारकडे वारंवार विनंती करून सुद्धा आम्ही विनंती अ, अनुदानाची केली नव्हती, सुरक्षितता आणि वैद्यकीय सुविधा यासाठी केली होती. कारण की आमच्यासोबत यावर्षी साठ किलो चांदीची पालखी आणि पूजेचं साहित्य आहे आणि सातशे ते हजार लोक सोबत घेऊन पंढरपूरला प्रवास करायचा आहे. त्यामुळे वैद्यकीय सुविधा ही आमची प्राथमिक एक गरज आहे, ती आम्ही सरकारला वारंवार मागितली, परंतु आजपर्यंत तरी आम्हाला सरकारकडनं किंवा प्रशासनाकडनं काहीही त्याचं उत्तर आलेलं नाही. परंतु अपेक्षा आहे की सरकार ही इच्छा पूर्ण करेल.